शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर वाजलेत ते सकाळचे साडेनऊ आणि माझी आंघोळ विंघोळ मस्त झालेली आहे आणि आता फ्रेश आहे. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की पप्पाने आणि मी खेकडी कशी पकडली ती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत त्या त्याच खेकड्यांची रेसिपी, म्हणजे खेकड्यांचं कालवण आमच्या घरगुती पद्धतीने कसं बनवलं जातं ते, आणि ती खेकडी बघूया कशी आहेत ती. तर त्याचाच व्हिडिओ आज असणार आहे. तर चला जाऊया आपण त्या आजच्या या व्हिडिओकडे, म्हणजेच खेकड्यांच्या या रेसिपीकडे. तर बघा, आज खेकड्यांचं कालवण बनवलं जातं, त्याच्यासाठी आम्ही खेकडी घेतली आहेत. तर बघू शकता किती खेकडी मोठी आहे ते आणि साईज बघू शकता तुम्ही. खास करून बघा भरलेली खेकडी आहेत, सर्व कुर्ले आहेत बघा. तर चला तुम्हाला दाखवतो हे खेकड्या कशा कटिंग करतात त्या. तर बघा अशा प्रकारे सर्व खेकडी तोडून घ्यायचे आहेत, म्हणजे ते डेंग्यांपासून वेगळे करायचे आहेत. डेंगे तोडून झाल्यानंतर अशा प्रकारे सर्व खेकडी छान पाण्यामधून अशी साफ करून घ्यायची आहेत. म्हणजे तुम्ही बघू शकता आता ही खेकडी अशा प्रकारे आमच्याकडे साफ केली जातात. बघा त्या साईडला जो पूर्ण चिखल किंवा घाण लागलेली असते ती अशी काढली जाते आणि सर्व खेकड्या अशा प्रकारे. चला तर आपली खेकडी मस्त साफ करून आणि कटिंग करून आता रेडी आहे. तर बघू शकता तुम्ही की ही कटिंग केल्यानंतर खेकडी कशी दिसतात. तर ही पूर्ण सर्व खेकडी लाखेने म्हणजेच एक लाल अंड्याने भरलेली आहे. तर ही आमच्याकडे अशा प्रकारे खेकडी कटिंग करतात. आता तर कटिंग करण्याची प्रत्येकाची पद्धत ही वेगळी असते. तर बघू शकता तुम्ही की काही जण ही पूर्ण वरचे जे कवर असतात ते काढून टाकतात. तर आमच्या आगरी पद्धतीमध्ये मोस्टली हे कवर काढत नाहीत, कारण जर ही सर्व खेकडे आहेत ना ती अंड्याने भरलेली आहेत. जर वरचे कवच काढले तर धुतावेळी किंवा कटिंग करता वेळी पूर्ण हे अंड निघून जाईल. तर आमच्या आगरी पद्धतीमध्ये ही खेकडी अशा प्रकारेच कटिंग केली जाते.
चला तर जाऊया आपण या खेकड्यांच्या कालवणाच्या रेसिपीकडे. तर सर्वप्रथम आपण बघूया, आपण हे जे साहित्य घेतलेलं आहे, जवळजवळ मी म्हणजे आम्ही एक पंधरा खेकडे घेतलेले आहेत कटिंग करून. या साईडला आहेत दोन कांदे, आला लसूणची पेस्ट, कोथिंबीर, टोमॅटो आणि हे वाटण. आता वाटण तर अशा प्रकारे आत्ता आपले सर्व साहित्य रेडी आहेत. तर चला बघूया आता ही रेसिपी कशी होते ती, आणि तुम्हाला पण दाखवतो की ही रेसिपी कशा प्रकारे केली जाते ती. तर रेसिपीकडे जाण्याच्या अगोदर जर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच असेच पुढे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बघा, या चिंबोराच्या म्हणजे खेकड्याची रेसिपी बनवण्यासाठी आपल्याकडे स्पेशल कुक आहे, ते म्हणजे आई. आई कशी आहे?
मस्त आहे.
आज काय बनवणार आहेस?
खेकडी बनवणार.
खेकडी बनवणार आहेस. तर चला बघूया आपण आई आज खेकडी कशी बनवते ते. तर तर चला तर सर्वप्रथम आपण जाऊया तर रेसिपीकडे. तर चुलीवर टोप ठेवलेला आहे आणि सर्वप्रथम आई त्याच्यामध्ये टाकत आहे तर तेल. तर बघू शकता, तर तेल आता मस्त गरम झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये ॲड करत आहे ती आई कांदा, जे आपण दोन कांदे घेतलेले आहेत ते. तर बघा, चुलीवरची विस्तू आता फास्ट केलेली आहे आणि जो आपण कांदा टाकलेला आहे तो असा प्रकारे एक पाच ते सात मिनिट असा परतून घ्यायचा आहे. म्हणजे जोपर्यंत कांदा गोल्डन ब्राऊन होत नाही तोपर्यंत अशा प्रकारे मस्त शिजवून घ्यायचा आहे. तर बघा, एक पाच मिनिटं झालेले आहेत आणि आपला कांदा आता थोडा शिजलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता आई ॲड करायचं ते म्हणजे आला लसूणची ही पेस्ट, ती पण अशी मिक्स करून घ्यायची आहे. आला लसूणची पेस्ट मिक्स केल्यानंतर आई त्याच्यामध्ये ॲड करत आहेत ते टमाटर. टमाटर पण असा मस्त पेस्टमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे हे तिन्ही मिक्स केले आहे. तर बघू शकता आपण इस्तू पण आता फास्ट करून घेतलेली आहे आणि एक पाच ते सात मिनिटं आता मस्त शिजवून घ्यायचं आहे. तर बघा की पाच सात मिनिटं झालेली आहेत आणि आता आपला कांदा आणि टमाटर लगभग शिजलेला आहे. तर आईला अचानक काम आलेलं, तर आई बाहेर गेलेली आहे. तर आपला कुक हा चेंज झालेला आहे. तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगू शकता की हा नवीन कुक कोण असू शकतो तो.
तर आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत मसाले. तर सर्वप्रथम घेतला आहे तो चिकन मसाला, जवळजवळ दोन चम्मच घेतलेला आहे. त्यानंतर एक चम्मच हळद, दोन चम्मच धनिया पावडर, एक चम्मच गरम मसाला आणि चार चम्मच घेतला आहे तो आपला घरगुती आगरी कोळी मसाला. तर आता ॲड करतो आपण याच्यामध्ये एक चम्मच काश्मीरी लाल पावडर. तर अशा प्रकारे सर्व मसाले आता मस्त मिक्स करून घ्यायचे आहेत. तर बघा सर्व मसाले आता मिक्स केलेले आहेत आणि कशा प्रकारे आता ही ग्रेव्ही तयार झालेली आहे तो बघू शकता तुम्ही. मस्त ग्रेव्हीला कलर आलेला आहे आणि ग्रेव्ही छान आता शिजलेली पण आहे. तर आपण आता त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत तो वाटण, जे आपण वाटण घेतलेले होते ते बघा. वाटण घेतल्यानंतर वाटणवर असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. वाटण मिक्स केल्यानंतर आता आपल्या ग्रेव्हीला मस्त कलर आलेला आहे आणि ही ग्रेव्ही एक पाच ते सात मिनिटं अशी मस्त शिजवून घ्यायची आहे. तर त्यात थोडं पाणी ॲड करून आपण ही ग्रेव्ही मस्त आता शिजवून घेतलेली आहे. तर बघू शकता आपली ग्रेव्ही आता तयार झालेली आहे आणि बघा कशा प्रकारे आता ही ग्रेव्ही शिजलेली आहे ती. बघा ग्रेव्हीला असा छान कलर आलेला आहे. तर आपण आता याच्यामध्ये ॲड करणार आहोत ते जी आपण सर्व खेकडी घेतलेली आहेत ती. तर बघा अशा प्रकारे ही सर्व खेकडी आता याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत. तर सर्व खेकडी ॲड केल्यानंतर अशा प्रकारे आपल्या या ग्रेव्हीमध्ये खेकडी मस्त मिक्स करून घ्यायची आहे. तर खेकडी मिक्स केल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर बघा आता आपण याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे आणि आता कशा प्रकारे पूर्ण ग्रेव्हीमध्ये ही खेकडी पुन्हा मिक्स करत आहेत ते बघा पूर्ण मिक्स करून झालेले आहेत. आणि आता तर बघा आता छान असा कलर पण आलेला आहे आपल्या कालवणाला या. आणि आता त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत तो या आंब्याच्या पाकळ्या ज्या मस्त कटिंग करून घेतलेल्या आहेत. तर सध्या आंब्याचा सीझन आहे त्यामुळे आपण याच्यामध्ये थोडा कच्चा आंबा ॲड केलेला आहे.
आणि आपण शेवटला तर याच्यामध्ये ॲड करत होतो आपला जाडा मीठ. तर बघा अशा प्रकारे याच्यामध्ये मीठ पण आपण ॲड केलेलं आहे. तर आपली ही ही ग्रेव्ही आणि आपलं हे आता कालवण लगभग मस्त मिक्स करून झालेलं आहे. तर आता हे कालवण चुलीवरती मस्त दहा ते पंधरा मिनटं आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत छान अशी उकळी येत नाही तोपर्यंत हे कालवण आता मस्त आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर वर झाकण ठेवून आपल्याला हे कालवण एक दहा ते पंधरा मिनटं मस्त शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपल्या कालवणाला उकळी येत नाही आणि आपलं खेकड्यांचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत मस्त हे कालवण आपण शिजवून घेणार आहोत. तर बघा एक दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत आणि आपलं हे कालवण आता बघा मस्त शिजलेलं आहे, छान उकळी पण आलेली आहे आणि खेकड्यांचा कलर पण आता बघू शकता तुम्ही हा चेंज झालेला आहे. तर बघा मस्त छान आपली आता ही ग्रेव्ही म्हणजेच रस्सा पूर्ण तयार झालेला आहे. तर बघा कशा प्रकारे आता हा आपला खेकड्यांचा कालवण दिसतो तो. बघा मस्त आता कालवण आपला रेडी झालेला आहे. तर आपण शेवटला त्याच्यामध्ये ॲड करत आहोत ती कोथिंबीर. तर बघू शकता अशा प्रकारे आपलं हे आगरी पद्धतीने बनवलेलं घरगुती खेकड्यांचा कालवण आता रेडी आहे. तर ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तर बघा इकडे जे आपण खेकड्याचं कालवण बनवलं आहे ते कालवण रेडी आहे. हे बघा एकदम मस्त झणझणीत बनवलेलं आहे आणि भाकरीचं ताट पण रेडी झालेलं आहे. तर आपण या ताटामध्ये घेतलेले भाकरी, खेकड्यांचं कालवण, इकडे फ्राय मच्छी आहे आणि दोन आंब्यांच्या फोड. आपलं भाकरीचं ताट रेडी आहे. तर आपण सर्व याच्या ताटामध्ये घेतलेलं आहे आणि अशी मजा ही कोकणामध्ये म्हणजेच गावीच असते, खास भाकरी खाण्याची सकाळ सकाळची. तर बघा सर्व रेडी असल्यामुळे रेडी आहे आणि चला तुम्ही पण या भाकरी खाण्यासाठी. तर आजची आपण जी खेकड्याची रेसिपी बनवली म्हणजे खेकड्याच्या कालवणाची रेसिपी बनवली त्याचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, enjoy.